युवराज काशीद यांची जत तालुका भारतीय जनता पार्टीच्या उपाध्यक्षपदी निवड. लोहगावचे सुपुत्र युवराज काशीद यांची जत तालुका भारतीय जनता पार्टीच्या तालुका उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. त्यांना निवडीचे पत्र आमदार गोपीचंद पडळकर यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी डॉक्टर रवींद्र अरडी, जत तालुका अध्यक्ष मिलिंद पाटील, जत शहर अध्यक्ष अण्णा भिसे, राजूदादा कोढग, उपसरपंच विष्णू बोरगे, बाळासाहेब चव्हाण, दिग्विजय चव्हाण, संजय तेली, माजी बांधकाम सभापती परशुराम मोरे, रवींद्र मानवर, अतुल मोरे, अल्पसंख्याक गाडीचे अध्यक्ष जत शहर अध्यक्ष मेहबूब शेख, गोपाळ पाथरूट, डॉक्टर प्रवीण वाघमोडे, अनुसूचित जाती जमातीचे तालुका अध्यक्ष गौतम ऐवाळे, सुभाष कांबळे, कुमार कोळी, रुकेश दोरकर उपस्थित होते. युवराज काशीद हे गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक कार्यात सक्रिय असून अनेक गरजूंना मदत केली आहे. कोरोना काळात अनेक रुग्णांचे प्राण वाचले असून अपघातग्रस्तांना त्यांनी मदतीचा हात दिली आहे. त्यांनी केलेल्या कामाची पोचपावती म्हणून त्यांची जत तालुका भारतीय जनता पार्टीच्या तालुका उपाध्यक्षपदी आमदार गोपीचंद पडळकर यांनी निवड केली आहे. यावेळी बोलताना नूतन तालुका उपाध्यक्ष युवराज काशीद म्हणाले की, आमदार गोपीचंद पडळकर यांनी मला जत तालुका भाजप उपाध्यक्षपदाची संधी दिली असून त्यांनी दिलेल्या संधीचे सोने करत भारतीय जनता पार्टीचे काम तळागाळापर्यंत पोहोचवण्याचे काम करीन व शासनाच्या योजना सर्वसामान्य लोकांना कसे मिळेल ह्यासाठी प्रयत्न करीन, असे नूतन तालुका उपाध्यक्ष युवराज काशीद म्हणाले.